नमस्कार, द्वारकेश किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत 1 किलो तांदळाची व्हेज बिर्याणी. प्रत्येक स्टेप इथं अगदी बारकाईने समजावून सांगितल्यामुळं व्हिडिओ थोडासा लॉंग झाला आहे, स्किप न करता पहा. साठी लागणारं साहित्य आपण पाहूयात. अर्धी वाटी फ्रेश वाटाणे, एक सिमला मिरची उभी कापून घ्यायची मोठी, एक मोठा बटाटा चॉप करून घ्यायचा, छोटं फ्लावरचं गड्डी, 2-3 गाजर कापून घ्यायचे, बीन्स कापून घ्यायच्या 5-6 शेंगा, 125 ग्रॅम पनीर, अद्रक लसूण पेस्ट. आता घेऊयात तमालपत्र. आता घेऊयात 2 तमालपत्र, त्याच्यावर घेऊयात 2 चक्रफूल, 2 वेलची, 2 दालचिनीचे कांड्या, 2-4 लवंग, 2-4 काळी मिरी. आता इथं तुम्ही मसाल्याचं आणि भाज्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता. खूप सारी चिरलेली कोथिंबीर, फ्रेश 4-5 मिरच्या. आता पाहूयात मसाले. तर मसाल्यामध्ये सर्वात पहिल्यांदा मीठ, मिठानंतर बिर्याणी मसाला. बिर्याणी मसाला हा कमी जास्त तुम्ही करू शकता, पण अवश्य वापरा. बिर्याणी मसाल्यामुळं आपल्या व्हेज बिर्याणीला खूप छान फ्लेवर येतो. गरम मसाला, धने पावडर, हळद आणि लाल तिखट. क्वांटिटीनुसार मी 1 किलो कांदा घेतला आहे. तेल थोडंसं भरपूर लागतं 1 किलो कांद्याला. लालसर कलरवर आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. थोडंसं टेस्ट करून बघायचं तेल. तेल चांगलं कडक झालं की कांदा आपण घालून घेणार आहोत. भरपूर असल्यामुळं आपण 2 बॅचमध्ये तळून काढणार आहोत. कांदा हा लाल कलरमध्ये आपल्याला तळून काढायचा आहे. तळल्यानंतर कांदा लालसर दिसला पाहिजे. कांदा जास्त असल्यामुळं 2 पोर्शनमध्ये आपण तळून काढूया त्याला. कांदा तळून झाल्यानंतर कढईतून काढताना कांद्यातलं तेल चांगलं निथळून घ्यायचं आणि मग दुसऱ्या ताटामध्ये त्याला ट्रान्सफर करायचं. हवं तर टिश्यू पेपरवर कांदा काढून घ्या. आता 1 किलो बिर्याणी असल्यामुळं मोठ्या पातेल्यामध्ये आपण पाणी कडक करायला ठेवूयात आणि या पाण्यामध्ये तांदूळ उकडायला घालण्याच्या अगोदर 2 तमालपत्र, इलायची, 2 चक्रफूल आणि पाण्याचं प्रमाण 1 वाटी तांदळासाठी 1.25 वाटी पाणी इथं आपल्याला बस होतं, कारण उकडून घ्यायचेत फक्त. इथं दालचिनीचे 2 तुकडे घालून घेतलेत. आता इथं फक्त लवंग, थोडंसं मिरे मी घालून घेणार आहे पाण्यामध्ये. पाण्यामध्ये 1 चमचा तेल किंवा 1 चमचा साजूक तूप, दोन्हीपैकी एक कुठलंही घालून घ्या तुम्ही. एक अर्धा लिंबाचा रस आपण घेणार आहोत पाण्यामध्ये पिळून. तर लिंबातल्या सगळ्या बिया काढायच्या आणि लिंबाचा रस पाण्यामध्ये घालायचं. तेल आणि लिंबाच्या रसामुळे काय होतं, आपण जे तांदूळ शिजायला टाकतो ना, तर ते तांदूळ चिकट होत नाहीत, एकमेकाला चिटकत नाहीत आणि व्हेज बिर्याणीला अगदी सुट्टा आणि फडफडीत शिजलेला तांदूळच आपल्याला पाहिजे असतो. इथं ताट झाकून फक्त पाण्याला आपल्याला कडक करून घ्यायचं आहे, पाण्याला उकळी येऊन द्यायची नाही आहे. आता तडका पॅनमध्ये 2 लवंग, 2 वेलायची, 2 काळी मिरी आणि 2 दालचिनी, 2 तमालपत्र हे सर्व मसाले एकदा किंवा दोनदाच फिरून घ्यायचे. आपल्या मिक्सरमधून फक्त जाडी भरड करायची. वाटलं तर तुम्ही होममेड मसालाही म्हणू शकता. तडका पॅनमध्ये साधारण 2 ते 3 मोठे चमचे तेल घेऊयात. साजूक तुपाचा वापर केला तरी काही हरकत नाही. एक 9 ते 10 काजू आपण चांगले ब्राऊन कलरवर तळून घ्यायचे इथं आता.
हे अशा पद्धतीने आपण अगदी हलकासा ब्राऊन कलर येसोपर्यंत काजूला तळून घेतले. तर इथं साधारण घेऊयात आपण 3 वाट्या दही. जर क्रीमवालं दही असेल तर खूपच बेटर, साधं दही चालू शकतं. तर ह्या दह्याला आपण चांगलं फेटून घेऊयात, कारण याच दह्यामध्ये सर्व भाज्या आपल्याला मॅरिनेट करायच्या आहेत. तर हे फेटलेलं दही आपण मोठ्या पाटीमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. याच्यामध्ये घालून घेऊयात आपण दह्यामध्ये बटाटे चिरलेले, चॉप केलेले फ्लॉवर, त्याच्यानंतर पनीर आपण घेतलेलं चॉप करून, सिमला मिरच, वाटाणे, बीन्स, गाजरचे चॉप, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आपण पूर्ण, त्या घालून घेऊयात. अद्रक लसूण पेस्ट घालून घेऊयात आणि तळलेले काजू घालून घेऊयात. आता जाणार आहे त्याच्यामध्ये मसाले. तर हे होममेड मसाला तयार केलेला आपण तो घालून घेऊयात. मिरची पावडर घालून घेऊयात. इथं लाल तिखट तुमच्या जरुरीनुसार तुम्ही वापरू शकता. हळद घालून घेऊयात. मीठ तुमच्या जरुरीनुसार वापरा, कारण आपण तांदूळ शिजताना तिथं पण थोडंसं मीठ घालणार आहे. थोडंसं मीठ इथं कमी घालू. धनिया पावडर, इथं बिर्याणी मसाला, बिर्याणी मसालासुद्धा तुमच्या जरुरीनुसार तुम्ही वापरा. इथं गरम मसाला घेतला आहे आपण. गरम मसालासुद्धा तुमच्या जरुरीनुसार वापरा, थोडासा कमी जास्त. इथं बारीक चिरलेली कोथिंबीर. हे आता सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. व्हेज बिर्याणीची भाजी जेवढी टेस्टी होईल ना तेवढी आपली व्हेज बिर्याणी टेस्टी होणार आहे. इथं अर्ध्या लिंबाचा रस आपण ह्याच्यामध्ये पिळून घेणार आहोत सर्व मिश्रणामध्ये. आता हे सगळं मॅरिनेट केलेलं लिंबाचा रस दह्यामध्ये कोट केलेल्या भाज्या आपण झाकून ठेवूयात एक 10 मिनटं. व्यवस्थित त्याच्यामध्ये फ्लेवर सगळ्या मसाल्याचा उतरतो. तर भाज्या आपल्या सगळ्या मॅरिनेट होण्यासाठी आपण झाकून ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये. तर इथं घेऊयात तांदूळ. तर बिर्याणीसाठी, व्हेज बिर्याणीसाठी लागणारे तांदूळ हे सहसा लांब असतात. बासमतीमध्ये घ्यायचा, तो कुठलाही तुमच्या ब्रँडचा असू दे, कुठल्याही ब्रँडचा तुम्ही वापरू शकता. अगदीच नाईलाज असेल तर घरात अवेलेबल असेल तर तांदूळ वापरला तरीही काही हरकत नाही. स्वच्छ तांदळाला धुवून घ्यायचं. तर हे तांदूळ आहेत, 1 किलो बिर्याणीचे तांदूळ आहेत. फक्त धुवून घ्या, भिजत घालण्याची गरज नाही. आता पाणी पाहूया आपण पातेल्यातलं. तर पातेल्यामध्ये ठेवलेले मसाले सगळे अगदी वरती तरंगून आलेत. पाणी फक्त आपल्याला इथं कडक करून घ्यायचं आहे, उकळून नाही घ्यायचं पाणी. आणि धुतलेले तांदूळसुद्धा आपल्याला भिजत घालायचे नाहीत अजिबात, फक्त 1 ते 2 मिनटं पाण्यामध्ये भिजले पाहिजेत. कारण कसं आहे, पाणी जर तुमचं कडक असेल आणि तांदूळ जर खूप वेळ जर तुम्ही भिजत घातला तर आपल्याला उकडून निघालेला तांदूळ हा अखंड निघणार नाही, मध्ये तुकडे पडणार. सर्व तांदूळ आपण आता कडक पाण्यामध्ये घालून घेणार आहोत. तर हे लक्षात घ्या की तांदूळ आपलं फक्त उकडून घ्यायचं आहे आपल्याला, 80% तांदूळ उकडून घ्यायचं आहे आणि राहिलेले 20% ह्या तांदळाला आपल्याला दम द्यायचा आहे. इथं या स्टेजला घालून घेणार आहोत आपण मीठ. तर मॅरिनेट केलेल्या भाजीमध्ये सुद्धा आपण मीठ वापरलेलं आहे, हे लक्षात घेऊनच इथं त्या अंदाजानेच मीठ वापरायचं आहे. याच्यावर एक झाकण घालूयात. झाकण घालून वाफ द्यायची आणि सारखं चेक करत राहायचं तांदळाला थोडंसं.
तांदळाला चेक केल्यानंतर इथं अर्धवट शिजले तांदूळ, अजून आपल्याला शिजवायला पाहिजे. तांदळाला हलवत राहायचं आणि वाफ द्यायची तांदळाला. तर तांदूळ उकडसोपर्यंत जे मॅग्नेट केलेल्या भाज्या होत्या त्याच्यामध्ये एक 2 चमचे तेल घालून दुसऱ्या शेगडीवर वाफवण्यास ठेवल्या होत्या भाज्या. तर इथंही आपण 2 चमचे तेल घालूयात, ह्याच्यात कडकडीत तेल घालूयात आणि वाफवून घेऊयात भाजीला. भाजी पण आपल्याला पूर्ण शिजवायची नाही आहे. इथं भाजीसाठीही तुम्ही तेलाऐवजी साजूक तुपाचा वापर करू शकता. इथं या भाजीमध्ये आपण घालून घेणार आहोत तळलेला कांदा. तर तळलेला कांदा हलकासा थोडासा मोठा असं जाडसर असं चुरड करायची त्याची आणि मग घालायचं. पाव हिस्सा कांदा आपण शिल्लक ठेवणार आहोत परत. एवढा कांदा शिल्लक आहे आपल्याकडं. आता इथं भाजी चांगली एकजीव करून घेऊयात आणि 5 मिनटं चांगली वाफवून घेऊयात भाजीला. भाजीवर झाकण घालून घेऊयात आपण, म्हणजे चांगली वाफवून निघते आपली भाजी. तर तांदूळ आपण चेक करून घेऊयात. तांदूळ आपल्याला ज्या प्रमाणात उकडायला पाहिजे होते ते प्रमाणात उकडले. आता हे तांदळातलं सर्व पाणी काढून एका दुसऱ्या भांड्यामध्ये आपण ह्याला ट्रान्सफर करून घेऊयात. आपण लिंबाचा रस आणि तेल टाकल्यामुळं काय झालं आहे, आपलं प्रत्येक भाताचं शीत ना शीत मोकळं झाले. हे पहा, प्रत्यक्ष तुम्हाला इथं दिसतंय स्क्रीनवर. आणि एका हाताने दुसऱ्या हातावर तांदूळ टाकला तर पण अगदी मोकळा झालेला दिसतो इथं तुम्हाला. जसं भात पण आपण पूर्णपणे शिजवून घेतला नव्हता ना, तसं भाजी पण आपल्याला पूर्ण वाफवून घ्यायची नाही किंवा शिजवून घ्यायची नाही, कारण भाताला आपल्याला दम द्यायचा आहे आणि दम देताना थोडंसं भाज्या त्यात उकडल्या गेल्या पाहिजेत. अर्धवट फक्त बटाटे थोडेसे मऊ झाले की भाजी आपली बाजूला काढून घ्यायची आपण. इथं एक दक्षता घ्यायची की आपण जे बटाटे आहेत ना, बटाट्याच्या फोडी खूप निब्बर नाही राहायला पाहिजेत. एक कमीत कमी 70% तरी बटाट्याच्या फोडी चांगल्या शिजल्या पाहिजेत. तर चेक करून पाहतो आपण. इथं पहा, बटाट्याची फोड मी एक चेक करून बघितले तर चांगली शिजलेली आहे आपल्याला जितपत पाहिजे तितपत. तर इथं गॅस बंद करायचा. आता एक मोठं पातेलं घेऊयात. मोठ्या पातेल्याला आपण भाजीमध्ये तेल भरपूर वापरले, फक्त अर्धा चमचा तेल इथं घालून घेते. इथं साजूक तुपाचा वापर करा तरीही चालेल. आणि सर्व पातेलं चांगलं ग्रीस करून घ्यायचं, पातेल्याचा बेस आणि कडा. आता इथं आपण घालून घेणार आहोत भाताचं लेअर. तर भाताची लेअर ही थोडीशी जाडसर घालायची, कारण काय होतं भाजीमध्ये जो आपले मसाले असतात ते आपल्या म्हणजे खाली लागू नयेत, त्यासाठी थोडासा जाडसर थर द्यायचा भाताचा आणि त्याच्यावर घालून घ्यायचा आता तळलेला कांदा. तळलेला कांद्यानंतर थोडीशी हिरवी कोथिंबीर बारीक चिरलेली पसरून घ्यायची. आता भाजीची आपण लेअर पसरून घेऊयात भातावर. तर इथं सर्व भाजी मी घातलेली आहे जवळजवळ, फक्त थोडीशी भाजी शिल्लक ठेवलेली आहे. तर जाड असं आपण भाजीची लेअर घालून घेतल्यानंतर भाताची लेअर घालून घेऊयात. आता पूर्णपणे भाताची लेअर झाल्यानंतर त्याच्यावर परत तळलेला कांदा घालायचा, चिरलेली कोथिंबीर घालायची. असं या पद्धतीने लेअर आपली तयार झालेली आहे. आता शिल्लक राहिलेली भाजी सगळी घालून घ्यायची ह्याच्यावर पूर्ण.
एक लेअर भाताची आणि एक लेअर भाजीची असं लेअर करत जायच्या. हे राहिलेला पूर्ण भात आता आपण घालून घेऊया त्याच्यामध्ये. व्हेज बिर्याणी करताना काय करायचं, भाताला कलर येण्यासाठी फूड कलरचा वापर करायचा. जर केशर अवेलेबल असेल तर केशरचा वापर करा, नसेल तर फूड कलर पण चालू शकतो. आता याच्यानंतर आपण तळलेला कांदा चांगला व्यवस्थित पसरून घेऊयात लेअरवरती. बारीक चिरलेली कोथिंबीर चौबाजूला पसरून घ्यायची. आता इथं लेअरची प्रोसिजर आपली पूर्ण झालेली आहे. आता परत 15 मिनिटासाठी आपल्याला बारीक गॅस करून त्याच्यावर पातेलं ठेवायचं आहे. त्याच्यावर आपण एक पेपर झाकूयात, पेपरवर परात झाकूयात आणि परातीवर काय करूयात, असं आतली गरम वाफ अजिबात नाही जायला पाहिजे बाहेर, अशा पद्धतीने आपण जाड वजन काहीतरी ठेवूयात परातीवर. साधारण 12 ते 13 मिनिटानंतर आपण हे ठेवलेलं वरती जड वजन, परात आणि पेपर सर्व काढून घेऊयात. आणि पहा खालचा पेपर खूप ओला झाला आहे, म्हणजे गरम वाफ किती पेपरवर बसली पहा. म्हणजे आतल्या गरम वाफेवरच राहिलेला आपलं भात आणि भाजी शिजलेली आहे. पेपर काढून घ्यात. हे पहा अगदी परफेक्ट भात आपला तयार झालेला आहे. व्हेज बिर्याणी मस्त तयार झाली आहे. बिर्याणी पूर्ण शिजली की एक प्रकारचा सुगंध पहा किती दरवळतो चौबाजूला. आतली फ्लेवरदार भाजी, उकडलेला तांदूळ आणि घातलेले मसाले याचा खूप छान सुगंध सुटलेला आहे. आणि मेन म्हणजे आपले तांदूळ अगदी फुलून आलेले आहेत, दम दिलेले. हे पहा इथं बिर्याणीमधला फ्लावरचा चॉप बघा, अगदी मऊ शिजलेला आहे, भाज्या पण चांगल्या शिजलेल्या आहेत. तर इथं व्हेज बिर्याणीची डिश बनवून आपली तयार आहे. तर अशाच प्रकारे तुमच्या घरी जर छोटीशी पार्टी असेल किंवा बर्थडे पार्टी असेल तर खूप दिवसांतून आपल्याला जर व्हेज बिर्याणी जर आपण हॉटेलमधून मागवली ना तर त्याच्यापेक्षा अगदी निम्म्या खर्चामध्ये व्हेज बिर्याणी आपल्याला दुप्पट होते घरामध्ये. तर ही जी व्हेज बिर्याणी ती 10 लोकांसाठी एक वेळेसाठी भरपूर होती. तर अशी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असल्यास आपल्या द्वारकेश किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूयात अजून एका रेसिपीबरोबर.